हो हे व्हॉट्सअप गायस, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गायस, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. गाईज, उठलो, आंघोळ वगैरे वगैरे सगळं झाले आणि नाश्ता नाही आला, चाललं तर घरावर चहा घेऊन. थोडा एक घोट चहा ओढले, बघू शकतास. तुम्हाला लक्ष नव्हतं काय कसा ओढला, फरक कमी असेल पण काम चालू आहे घरावर काहीतरी. बघू काय चाललंय. चाललं प्लंबिंगचंच काम असेल, प्लंबिंगचं काम पण बहुतेक आता आटपट आले, बहुतेक राहतात आपले. तर आता चाललं घरावरच, तर चला जाऊन बघू काय काम चालू आहे. इथं बघू शकतास तुम्ही, हे फळे टाकल्यामधून मला काय बोलता माहिती आहे का, ते बोलतात. आणि शावरला वरती काढले, म्हणजे पूर्ण बाथरूम सेटअप झालेला आहे पायपिंगचा. आणि इथून एक पाईप काढले, तो जाईल डायरेक्ट इथं. इथं इथं आपला बेसिंग आहे, म्हणजे आपला कॉमन, आपण इथं जेवलो किंवा जेवू तर आपण तिथं कॉमन आहे, TV बघता बघता जेवू, जेवून लगेच इथं आत जावायला. आणि की अजून पाईप काढले इकडं. अरे मामा, इथं पाईप काढायचं काम चालू आहे आणि आपला मामा काम करतो. मामा ये साईडला सगळं बाहेरचं पाईप काढले. हे कॉक का सगळं बंद बिन चालू करायला इथं वरती.
ओपन ठेवलं इमर्जन्सी.
हा काम बिम काय या बी झालं
फक्त एक बाथरूमचं काम करायचं असेल ना, इथून बंद करून हे बाथरूमचं काम करायचं.
हो, चांगली गोष्ट. तो अख्ख्याचा बंद नको डायरेक्ट.
हां,
आणि तो एक्स्ट्रा पाईप कसला काढला साईडला याच्यामुळे कोपऱ्यानं तो.
तो पंपाची लाईन आहे, पाणी झाल्यावर वरती टाकतो.
ठीक आहे, ठीक कर, कंटिन्यू कर. हे चहा पिये. वरती पण सेम असंच काम केलं, म्हणजे लाईन म्हणजे सगळं वरती वरती सोडले. आणि सिलिंग झाली बघू शकतो हॉलची. ही थोडी मिस्टेक झाली ती काय माहिती आहे का, तो बाहेरच्या साईड नव्हता काढला, येत नाही आहे. इकडं बघा दाखवतो, याचा कसा खड्डा खड्डे असतात नाही, खड्डा खड्डा नव्हता, तसा प्लेन प्लेन होता. तो झाले बी. आणि मला एक गोष्ट न पटली, ती आता पटून आपण काही करू शकत नाही ना, तर काहीतरी असं जुगाड करायला लागलं ते दिसांसाठी. काय माहिती का, आपण समोसे आहे आपल्या बंगल्याचे, इथून या असा एंट्री मारली तर ते पाईप दिसतील, ते ते 10च्या रूमचं.
ते असं सगळं घाण दिसतील. आता समोरचा व्ह्यू असा येईल ना, तो पाईपाच्या मुळे अख्खं घाण होईल. बाकी दुसरं पाईप आहेत ना ते दिसतं ना ते वरचं, ते नाही लपवलं, याच्या वरशी टाकलं अख्ख्या ते भारी केले. फक्त हे जरा घाण दिसेल, तुला काही करू पण नाही शकत. मी विचारलं आहे ना, काही करू शकत नाही, कारण की बाथरूमच्या लगेच बाहेर असं आहे ना, बीच बाहेरची. आणि इकडून बघू किती काय दिसतं. आणि आपलं झोडलं मी काल, झोडलं म्हणून झोपलेलो मी. इथून तर बाई पाईप दिसतच नको, म्हणजे थोडंफार थोडंफार दिसतील ते. तवर बघा, तवर मोठं मोठं पाईप आहेत ना ते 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 दुसरं ते बाथरूमचं ते दिसणारच ना. आणि ह्याच्यात छोट्या मोठ्या लाईनी दिसतील होता. तर आवरा लपवलं थोडं लपतील म्हणजे राहतील असा. तर इथून बघल्या कसं मारवा पाईप दिसता काय खरा लुक तर या साईडचीच आहे. तर काय ना काम चालू आहे. वायरवाल दादा बी आले, त्याचा काम चालू आहे. सेलिंगवाल 3 दिवस आले ना बोलतात, काय माहिती काय विषय आहे ना. चालू जातो मी पण घरी.
ना.
ये बाई बशी ये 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 बाई
हो ना, आले आले बोललो तर ना, बाय दिसली बायच भेटता असतात नेहमी कोणचे ना कोणचे.
बाय तुला सांगतो तुला ऐक.
मनाला बोललो मला तुम्ही बोलला दिसतो तरी ये ना असं दिसायला.
मी काय बोललो? मी बाईला ना बोललो मी काय?
मी काय केले माझ्या गळ्यात पिसवलं सगळी येऊन जाऊन.
मी बोललो गाडी दिसत तरी येत ना बाहेर, येणार ना येत ना बोललो मी बाहेर असं बोललो.
मी का अरे म्हणा तू काल बी तिथे लागलेली, काल तुम्ही बरोबर काढली, मग मी काल आज करायला माझी काय चुकी आहे?
आता आज तिकडं गाडी इकडं गाडी बाहेर कशी गाडी निघल नको
ती दोन्ही गाड्या तिकडे होत्या ना, तरी मलाच बोलते येऊन सगळी.
मोठा
काय कोणची तावरीन काय भेटतं मग मला त्या समजना.
आवाज बंद करतो, काहीच नाही होणार. आवाज बंद कर, काहीच होणार ना. बघ कुत्रा फक्त बाबू चालले वाटतो आवाज. नली फुंकले सोनारे, नली फुंकले सोनारे, इकडून आले वाडे, इकडे गेले वाडे.
आवरी आवरी भंकस करत नाही, आवरी भंकस
समजलीस का? काय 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 गिराय जा मारू
चापट चापट.
वा वा
का मारू जा
तो काय आपण जे आंबा पिका ठेवतो त्यात ते खराब होत आले.
लढ एक चालेल जाय तुझा बाप नाही त्याला तुझा
आणि असा आंबा आतमाशी भारी दिसतं ना,
द्या मग तुम्ही.
चाललं तुला माझ्या 5 वर्षात माझी दिसतं बाग मग एक रा
पण अख्खं खराब झाले. मी एक कापला का लोक रेट लावते. अरे दे ना अख्खा अक्काल्या काप का हावरेगिरी करतो अख्खी
मग कापू नको, खायची कशी?
अरे आपला यो माझा आंबा हो, हे म्हणजे पोरला घे बा खावं बाई खा बाईला का खावं ना बा खा खा बाबा खा बा खा
अख्खी. मग पिशव्यान आयर दिला, आयर दिला.
काय
कापून द्या.
जा ते याव नको डबा आधी सांगतो, जा इकडं बघ टाकली खाली उलटी.
ए का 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 बाबा का
तो काय इथं आंबा खायला असते नाही.
झाकूनला पाहिजे ना झाकून.
ये लिले खाते आता बावरे.
ती ना तू खा.
तू खा ना, मी आहे दुसरा खाय ना आंबा.
जा खा.
दे रे.
शी तू काय खायचं सांगू लोकांना आता.
बाटा येऊ.
ये वाटा जा. ही खा जा.
तुम्ही काय, तुम्ही ते उष्टी केले.
लाज जराशी जीवास म्हणजे.
मी बोललो एक वाटा माझा, एक खाप माझी, एक खाप माझी. या दीदी, या इकडे बघ, या बघ खापा इकडे बघ.
हे माझ्या आहे एकटीच्या.
झाला.
मग
हे माझ्या अख्ख्या एकटीच्या.
एक तुझ्या मग तुझ्या एक दोन तीन माझ्या असतील त्याच्यामध्ये, दोन तीन बाहेरच्या असतील.
अरे नशीब.
इनी सगळ्यात जास्त आंबा खाल्ला असेल तरी एक आंब्याची फोडी ना तुझ्या चेहऱ्यावर आहे बघा.
तरी हा, बघ ना.
ही बघ, ही बघ, ही बघ.
एक काम कर, त्या वरती या पत्रावर जा, आवरा पडला आवरा खराब बिराब सगळं काढ.
जाम आंबा वाले, जाम असं मोठं मोठं.
खाली भरल्या ना.
वरती पत्रावर
वरती पत्रानं.
तर ना.
पत्रावर डबल स्लॅबवर ते आवरा बनण्या सगळं खराब बिराब सगळं जा ना खा.
तो आंबा चांगला लागतात तर.
तो वाटणी नाही येत तो.
काय ठेवलं असेल अजून?
तरी कमीत कमी 30 काम भरलं असेल वरती अख्ख्यान.
त्याला उतरला असं चांगला असतो तो आंबा. तो आंबा चवच नाही लागत तर उतरशील त्याला.
तो लोणच्यालाच भारी आहे बस.
टिकल टिकल आंबा तो म्हणतो टिकले.
त्याला पुढच्या शाळेला टाकून ठेवा आपण प्रत्येक आंबा.
आवरा मोठा आंबा. एक आंबा जर खाल्ला तर माणसाचं पोट भरलं. आवरा मोठा, याच्यापेक्षा घर काही जास्त आहे.
अरे ये काय डबल आंबा आहे.
हे असं सगळं आंबा असं याच्यापेक्षा मोठा असं.
मग त्या अशा मोठे आहेत. या असे काही काय असं आहे, त्यापेक्षा मोठं सगळं आंबा.
एक खाला तर
आलशी कंची जागा साधत जागा साधत होता आळशी.
आवरा आंबातला बघायला नाही कुणी करत. एक
तुम्ही काय केलं? तुम्ही काय केला?
कंचा आंबा चांगला लागला सांगतो मी.
फिंगर तुम्हाला
आंबा आता अरे सांगशे कमी सांगू तुला.
दलिद्रे.
नाही, यांचा एक आहे यांचा.
आता मी काय केला?
द्या.
का मारला?
बाबा टाळे दे. का म्हणजे मोठा मोठा हो ना, का म्हणजे मोठा हो ना.
ए
देव लाद देव लाद देव कुसाडीन लाद देव कुसाडीन लाद देव तुझी.
मारीन मारीन.
अरे इकडं इकडं अजून नका.
अरे मम्मी तू आवडी तरी का ती रे.
तुला द्या.
शी म्हणणं कमी खाला दोन
दे रे माझं टवेल.
झोप जाऊ.
घरचे आणले.
हो मग.
हात जाऊ पहिला हात पुसतो ना. परत घरावर आलो आणि या बाई मी चालले आहे जवळ आता यांच्या घरीच. ते बाथरूमचं ते खाली जमीनच्या खाली येतील.
जुने झाले म्हणजे.
बाथरूमचं आपलं जे वेस्ट असेल ते तेच ना मैं हे पाईप आतमध्ये जातील ना.
हा. ऑलरेडी आहे.
ओके बाय.
मी पार्टी झालेला तुझ्याशी.
कसली वाटी?
किशान म्हणा काहीतरी दिसतंय म्हणजे त्याची पार्टी.
किशन आईला किशन मग ये घे.
दुसरा कुठे घरी ठेवला, चार्जिंगला लावला.
किशन
शी बाय. थांबा काहीच कसली पार्टी तुम्हाला दाखवा थोड्या वेळात. जी गोष्ट सांगू ती आयफोन 16 प्रो प्रो आहे ना का प्रो मॅक्स आहे?
प्रो मॅक्स कुठं त्याचा?
Pro Max plus XYZ. बाईने घेतले नवीन फोन. बघू अनबॉक्स कर, अनबॉक्स कर, अनबॉक्स कर. तो कारून दाखवा असं जरा. हा, तो वाटला ती पट्टी नको कारू.
ये ये ये
वा वा.
रस पियाले.
काय काय काय?
सचिन रस प्यायला माय.
सच काय काय काय? डबल बोल, डबल बोल. भाऊ, मामाने फोन घेतला बघ.
माझा आयफोन आहे.
टाकशील खाली ना, पहिल्याच दिवशी बोनस करशील.
अगदी मला बघू दे, चालू करून बघू दे.
जा. बंद आहे बघ मामाने सर.
बंद आहे, बंद.
मस्त.
हे बघ.
खरा बोला आणले, खरा बोला फोन आहे.
तो रोशन आणले दुकानावर आणले.
कंपला यो बॉक्स म्हणा दे.
हो.
हो हो भाई.
कंपला.
तू काय करशील त्या बॉक्सा? बॉक्सा काय करते? बॉक्सा काय
हा बॉक्साचा बॉक्स.
लावायला सांगत ना.
ए, कुठे पोऱ्या? पोऱ्या कुठे? ए बाबू, ए.
काय? ये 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 ये. काय खाते?
लॉलीपॉप खाते, लॉलीपॉप खाते.
काय खाते? काय खाते?
बोल, कसं बोलतो?
आपला कलर तरी सगळं नीट बोल, बोल.
दादा, रस प्यायला बोल, रस प्यायला बोल.
कुठला कलर आहे?
रस्त्याला बोल.
सचिन रस प्यायला म्हण माय.
काय काय काय? परत बोल, परत बोल.
वापस वापस बोल, बोल वापस.
सचिन रस प्यायला म्हण माय.
असं करून बोल ना, असं करून बोल ना.
असं कर ना, असं कर, बोटाशी कर, अशी कर.
मगाशी कसं येत कर ना. नीट बस ना, नीट.
नीट नीट.
दुकान कधी हात करतो नुसतं कॅमेरा.
माऊसारखं माऊसारखं.
बोल बाबू, काय बोलतो?
कॅमेरा पाणी टाकी आणि
बोल ना मग आपल्याला जायची लांब
बोल ना.
ते थंडी वाटलं बघायचे.
वॉटर पार्कला जायची.
बोल बोल. हे तो बघ, माझी आहे ती.
आपल्या स्विमिंग पूलला जायचं. दाखव एकदा, दाखव एकदा.
तो काय सगळे इथं बसले नाश्ता करायला.
लोक दाखव, दाखव पहिले मग.
मस्त की बाहेर वातावरण थंड गार आहे, म्हणून तो गरम गरम वडापाव.
दाखव कर, दाखव.
हा, पहिले लिल्लीचा तर बनव.
तू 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 बोल लोक आपल्या वॉटर पार्कला लोक बोल.
सचिन रस प्यायला म्हण माय.
तू त्याचा बघ, तू बोल ना, तू बोल, तू बोल.
लिल्ली कमून.
ओ बाय.
सगळं कातोरी. ए, कान कुठं देऊ तुला? कातोरी घ्या ना.
गन्ने का ज्यूस बोल.
वापस बोल, वापस बोल.
लिल्ली कमून.
नीट बोल, गन्ने का जूस बोल.
बड़ा ग्लास 20 रुपया का.
भाई, याला म्हणजे भाड्यावर जेवण जा. आपल्या धंद्याच्या बाहेर लावा धंदा असेल तो.
बडा ग्लास 20 रुपये, छोटा ग्लास.
छोटा ग्लास, छोटा ग्लास.
20.
अरे बडा ग्लास 20 रुपये, छोटा ग्लास
छोटा ग्लास किती?
200 रुपया का.
200 रुपये का 200.
छोटा क्लास तरी कंच आहे.
ए, यो सकाळी जो कितना पैसा चाहिए? करोड़ रुपए चाहिए, आप भी देता हूँ. यो यो.
नाही नाही, तसं नाही.
कोणला कोणला?
बघा.
बसलेलो.
पानी का.
तेरे को क्या चाहिए? करोड़ रुपए मांगता हूँ, फार्म हाउस बना के देता हूँ.
हा, पागल बघा येतो बोलतो.
जापल तरी कुठचे एक काय माहिती.
पैसा.
ए, मेरे को कौन देता है पैसा बोलो.
अबे पैसे कमा के देते और दफन कौन करते.
देते. पैसे कमा.
अरे तो गाडी आहे ना पैसा दफन गहू.
ए ए, मला पैसे ना. ए मला पैसे दे ना रे.
हा वाडा सांगतो तो. अरे बघ, मस्त ऑइल फ्री आहे.
पैसे दे ना मला.
होय ब्रे
पाणी झाले.
आव्या चालले ए पाण्यात
ऑइल ऑइल बघ ना संकेत, ऑइल आहे का?
मला पैसे दे ना.
आलं पाण्यान.
ना ऑइल नाही, बघ ना.
म्हणून एअर फ्रायर आणायचं आहे.
पैसे दे ना मला.
एकदा व्हिडिओ काढ, चला बघ.
चला काय चालू संख्याचे म्हणजे व्हिडिओ करायला
ते गेलं का?
आलो अप्पा. असं मामूस चाललं गाडीने पोरा धावत या असं मामूस दोघं गाडी चालले आणि हे पोरा मागं धावत काय बोलावा.
बघ ना किती आळशी आहे. तर आपण चालत चाललो नाही वाशी.
गप खातो बाईला
आणि तीन झालं अजून किती खाऊ?
कातोरी.
अबे बंद कर.
ओपनिंग करता पुन्हा एकदा 15 Pro Max, 16 Pro Max.
ए 50 नको बोलू.
हो जे माहिती आहे पण मला सांग, तू यो बटन वापरशील का? यो बटन वापरशील?
अरे क्या है, कंपनी निकाला है, क्या बोलेंगे अभी.
अम्मा M T G
जे खोल काय करायचं व्हिडिओ दुसरे
ये पहिले तो स्टिकर कर जाता, स्टिकर पण देत नव्हता आयफोनचा.
शिकाय पण बंद केलं.
हे बघ. अरे
नाही देत.
सो गाईज बघू शकता आपले संकेत पावशे यांचा नवीन आयफोन 16 प्रो.
iPhone 15 Pro Max, iPhone 15 Pro.
बाहेर अजून खपना घे. त्यांनी दोन घाल, तुम्ही दोन घाल ना बाबू.
हा, माझा एक वडापाव पडले.
दोघ त्याला खपना पडला बरोबर आहे मग खा तू.
हा, चिकलेट पडलं माझं.
सो गाईज कर ओपन कर, ओपन कर, पट्टीवरती कर.
ओपन पोटीची आणि पोटात.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो आणि जितलो मी, कॉपीराईट आल्यावर. तर गाईज बघू शकता unbox केला संख्याचा iPhone 16 Pro, 16 Pro
iPhone iPhone 15 Pro Max. मामा
16 दिसत नाही कुठं?
नाही ना, पिन बरोबर आहे, बघ आहे.
16 दिसत नाही. 16 16 16 16 16 16 16 16.
अबे आगे आगे आगे. 15 Pro Max.
अरे आज तर कुठे गायब जाऊ दे. हा यो 16 Pro
Pro Max ना, Pro Max ना.
design in California, design in California, California.
तुला ना चांगलं का नाही?
आता मी घेतले 16 plus 16 Pro 15 Pro Max unbox करतात बघू शकतास. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली काच बाई.
नोटिफिकेशन दिसतील.
नवीन नवीन जुना फोन बघू शकतास. भारी असतो ना, लय भारी असतो मी. गाईज बघू शकता दुसरा एक फोन घेतलाय, फक्त जरा जुना आहे आवडत दुसरा काहीच फरक ना. आता ही रेकॉर्डिंग होतं आयफोन 16 प्रो मध्ये.
इकडे पाठव. चल, गाडी गाडी कर. त्याच्या आईचा व्हिडिओ व्हिडिओ करायचे, कर व्हिडिओ कर. दाखव ना, मारून दाखव ते मध्ये मारून दाखव, दाखव ते मारून दाखव, दाखव मारून दाखव.
भाई मी काय केला, भाई मी काय केलं तुला? पोटा समजत दलद्र्या.
कर व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
चुप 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 चुप.
बायल्या हे तुला हसतो बघ, तुला हसतो, तुला तो हसतो बघ.
किती चावल अरे चावा घेल माझे.
दे मामा.
गप वो.
नाईस.
ए चड्डी फाटली होती. इकडे आपण इकडे इकडे ये, इकडे इकडे. दे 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 पटका.
अरे तिकडे हो.
हसत हसत हसत.
हे याच्या मारा नको, लढू द्यायला किती लढायचं याच्या मागं लावू. कधी लढू? अरे शैतान आई. घालू कशान, घालू घालू कशान, घालू कशान.
दे त्याला बॉल, दे त्याला बॉल.
काय आला रे? काय आला?
हे बघ एक नंबर मेंटल बरे. मारा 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 मार मारू एकदम मेंटल बरे.
काय आला? काय आला? काय आला?
काय लाताचं मारतं, कौशाला मारतं, स्वतः चपटीत.
स्वतःचे स्वतःच मग तुम्ही स्वतः स्वतः सापले गेलो का मारते नाही करतो.
पाणी डोळ्याशी एक टेम ना.
10 मिनिटं आला तर.
तो लढता लढता त्याला माहित आहे मला आता काहीतरी धातर.
मेंटल बसतोय. हे लक्ष नका द्यायचं, लक्ष नका जाऊ.
मग यो पोऱ्या पण आवरा बेकार आहे ना.
तो एक नंबर मेंटल आहे. तो त्याच्या गरज काय रे?
मला कारण तुम्ही तिथं सांगता तिथं बस चल बरं, तरी ना बोलत मी तिथंच जाता.
मजा बघा.
तुला मारलं बरं मार घालायला बरं वाटतं का तुला? चावा चावा घाला माझे.
गाईज आता जरा गावात गेलो तर पाणी टाकून आलो आणि परत आलो संख्या संचेचं, कारण की आम्ही चाललो आता एक मिशनवर. तो मिशन तुम्हाला रस्त्याने समजेल. मी गाडी आली ती जरा तिचं बाटलं धावलं, यानं सांगलं भरा, मी चाललो आता. गेलो वाटते ना आले एक लोक नाही जायचं स्कूटी कोपऱ्याने लावले. तर चाललो एक मिशनवर. तो मिशन गेल्यावर सांगतो तुम्हाला काय पाहायला सकणार बाबा. तर चला जाऊया आता मिशनवर. चाललो आता त्या गुप्त कामासाठी चाललो शिकाराला.
सांगू नको म्हणला.
वाघ आला ना तिकडे जरा कंपनीत तिकडे चाललो. जो वाघ धरणारा मेन माणूस आहे. मी काय मी तर ते धरतो कोणी वाघाला कोणी पण करत नाही. तर ह्यो वाघ काय कोणी मारता अंगावर काय पकडतो वाघाला कोणी येते नाही का?
वाघा आम्ही दोन वाघ निघल्या, पुढे अजून दोन वाघ आहेत.
अजून दोन वाघ दाखवतो, थांबा तुम्हाला. ए थांबा रे.
तो हवलदार दिसतोय हो.
हो, गॅलेक्सी कंपनीचा वॉचमॅन आहे हो.
हे दोन वाघ आमच्याबरोबर आहेत, चालले वाघा शिकाराला. काय मारामारी होत. तो काय चाललो वाघ धरायला. सो गाईज आम्ही कुठं आलो माहिती आहे का? आईच्या रे गावात.
अरे जर लवकर इकडे बोटा भरतील निकाल वाटायला लागेल.
ये चार, ये पाच, यो.
पप्पाला सांगले मी, पप्पाला सांगले नाक्यावर सुप्पे आले झाले, पप्पानी ब्लॉग मध्ये वागणार मला.
गाईज आम्ही कुठं आले बघा. ये मोठे तगडे तगडे आहेत आईच्या गावात.
बोलोगे टॉप.
ही गोणी गोणी आवडे भारी आणले. सो गाईज आता आम्ही शेतान आहो आणि आम्हाला बऱ्याचपैकी भेटले. मी आहो याच्याबरोबर. कुठे ना माणूस जसं बी आमचा संख्या आता येऊ इथे नाही असं तुम्हाला. आणि आमचे दोन माणसं तिकडे आहेत, मला सांगतो ते दोघं इथे आहेत. तर आता बऱ्यापैकी भेटले, बघू अजून किती भेटतात, नंतर बोलू. खाली दिसेना काय
अरे ठेव ह्यो.
असा वरती करा ना जरा, थंबनेलसाठी फोटो भेटेल. अजून वरती, अजून वरती, वरती कर.
थांब थांब, एक मिनिट.
तर दोन्ही दोन्ही हातानं धर. कर वरती, कर वरती. तो चेहरा नाही. हां, गुड गुड. गाईज हा मग गाईज टाक आणि पिशवीच्या साईडला वर दाखव आपल्या किती भेटले. मेहनत बघ, हे बघू शकतास आवरा भेटल्यान. पाच माणसं अशी दोन दोन तीन तीन खातील तरी तू मालकरी आहेस माहीत नाही.
मी खायचंच ना. भेटलं भाई, बऱ्यापैकी भेटले.
आणि त्या पाच माणसां दोन दोन तीन तीन खाल्लं तरी जीवाला शांती वाटेल त्यांचे.
धर. हे माझी चप्पल ठेवली का?
सो गाईज <laughs> नका, त्याचा हात मोठे आहेत, तो पण डबल धरेल.
डबलन जरा हाताला डायरेक्ट.
अरे तर निघालो आम्ही डबल घरी जायला.
जास्त वेळ ना थांबलो आम्ही.
किती टाइम किती आला?
9, 9:15 वाजलेत.
तर आम्ही अर्ध्या तासात पकडले तेवढे पकडले, अर्धा तास पण कमी असेल,
अर्ध्या तास भेटले आम्हाला. 15-20 मिनिटं भेटले आम्हाला, काम झालं आमचा.
15 ते 20 भेटले असतील. या बाईने रात धरले तर खायना तर गोष्ट वेगळी आहे, पण या बाईने धरल्या तर काही नसता.
चिरक्या उठतात ना.
चाललो घरी, दोन्ही हात दुखतात. चला जाऊ आता डायरेक्ट घरी, भेटल्यावर दाखवत आहो जवल्यावर जाणार. चाललो घरी.
एक तरी पडला तुझे पडला चला.
माराला
35 होत.
3500 कमी असेल तर पडलं.
एक तरी कमी असतं ते पारलं.
हे 10चे पुरे भेटलं, सुप्याला झाला पाहिजे होता.
होय, चिटिंग झालं.
अरे सगळ्यात काहीच नाही दिसत त्याच्यात येत के.
आपला वाटतं काय नावावर दोन तीन आहेत त्याच. कसलं वरती आले बघ हो.
हा खाजे तो पाय ना रास मध्ये चांगले पाण्यात.
पाय बाय गाईज, यांनी तर धावल्यान यानी यानी खतम वाटतोय का नाही.
कोणी इकडे बघ.
त्याच्यात पै दिलता वाटतं मग.
पोका येत रे पावसा म्हणजे काहीच नाही त्यांच्यात.
पाय दिलेलं समजलं ना.
संख्याचा असं एक वरती उचलून हाताने ना निघला थंबनेल बस. तर मी हो अख्खी बालदीच ओली मग तशी आता.
घेते का चांगले पाणी टाक.
तुलाच धरायला लावू.
मोटर चालू कर आई मग पटकन
सो काही धरल्या बऱ्यापैकी
कामाला जायचं.
आता. हो मी चाललो सांगू घरात आणि काय ना धरलं सांगून पाय धुवत मग दाखवतो तुम्हाला. काय मोठ्या सगळ्या माहिती आणि हे तीन निघलं, तीन निघलं, कस का तीन निघलं.
येतो धर.
अरे पेन पाय धरलं
सोड.
वॉशिंग वॉशिंग कर.
हो.
8 भेटले 8.
अरे 8 काय 30-40 सांग.
राहू दे यार, ते डिसअपॉइंटमेंट त्याचं असं ना आणणार, जाणारी माणसं ना आणणार असं सांगायचा. नाही भेटला नाही बघू शकता. मोजांना कमेंट करा किती सांगा, कमेंट तरी वाचतील ना रे.
पाणी लय जास्त आहे. हा आला पाणी वारला. चला रे, धावा चला वाटा.
थांब तू अंग होतो थांब गांडू. एखादा पाय झटक्यान धावला अर्ध.
जा जा तुम्ही.
हो आला आला आला. काही पाय धावता आता नंतर बघू काय विषय. बघू शकता ह्यो माणूस आम्ही बोलवले स्पेशली गाड्या धावायला. ते आपल्या म्हणतात दोन्ही गाड्या आपल्या घरची. या दोन मोठ्या वारी द्यावा की रे, दोन मोठ्या वारी व्हायला काय रिपोर्ट टाकेन
रिपोर्ट टाकी ना, रिपोर्ट टाकी ना.
टाक बघू.
इंग्लिश झापत आली.
काहीच दोन्ही गाड्या धावल्या थोड्याशा मोठ्या त्याने आणि मला पाय पण धावलं बघू शकता. थोडं पाय घाण आहेत ते गरजेला जाऊ. तर बाय बाय. बोल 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 बाय, तू फेमस होशील. दिस इज मोठ्या 4 पाय 2 नांग्या,
फेमस नाही येतो ना. चार पाय ना दोन नांग्या या म्हणून यांना कुठे नेत ना मी.
6 नांग्या 2 पांघरं.
अरे आठ नांग्या असतात.
मोज किती आहेत?
मोज किती आहेत मोज?
2 पारलेले मग तुझ्या.
तुला किती बोट आहेत?
म्हणा 28.
थोडी छान आहेत.
रमेश.
तुझा पाणी बघ अजून येतं बघ. का बंद केलं बघ.
काल मग गेले वाजून पाणी येतं. त्यांच्या अंगावर त्यांच्या अंगावर त्यांच्या अंगावर त्यांच्या अंगावर नाही, त्यांच्या अंगावर नाही. तो बघ पाहिजे गेले.
हो राहत आहे ना इथं. इथं पाले बिलून मोठं होतील.
हा चांगला स्वच्छ धावतात
रूमच भरलं पाहिजे त्या.
हा स्विमिंग पूल
पालातील खोदून.
ना.
काल ते RCC गेले.
एक साईडला माती आहे.
मग ठीक आहे नको.